रामकृष्ण हरी माऊली. आज आपण आलो आहोत गुरुवर्य पैठणकर बाबा यांच्या सानिध्यात. बोधाविषयी आज आपण त्यांच्याकडून अतिशय महत्त्वाची माहिती ऐकणार आहोत. आज त्यांच्या सानिध्यात राहून सर्व माहिती घेऊया. रामकृष्ण हरी.
आतूनच प्रकट होतो ना, पण तो प्रकट कसा होईल?
हां.
सानिध्य नसेल तर प्रकट होणार नाही.
हां.
लक्षात आलं का? प्रकट होणं म्हणजे काय होणं? बोधपुत्र जन्माला येणं.
हां.
बोधपुत्र जो आहे ना तो बोधपुत्र जन्माला आला पाहिजे.
हां.
आणि बोधपुत्र पुत्र जन्माला येण्याकरता तुम्हाला गुरुचं सानिध्य नको का?
हो.
हं? लग्न झालं
हां.
काय? लग्न झालं मग मुलगा पुण्याला आणि ती माहेरी.
हां. हां.
तू पुण्यात सर्व्हिस करतो, ही माहेरी.
हां.
आता काही दिवसांना ती डॉक्टरकडे गेली, स्पेशलिस्ट डॉक्टरकडं.
हं. हं.
डॉक्टरला म्हणे मला मुलगा मुलबाळ होत नाही म्हणे. ठीक आहे म्हणे. मग डॉक्टरांनी तिला स्टेटमेंट सुरू केलं.
हं.
काय आता स्टेटमेंट सुरू केलं, वर्ष झालं, पण पुत्र कुठं होतोय? कारण का बरं नाही, पण ते पुण्याला आणि इकडं काय राशाला कसं काय नाही बसायचं.
हं. हं.
मग त्याच्यानंतर बरं तिचं काय ते बंब्या वाचलं नाही. मग डॉक्टरने तिला विचारलं, तू डॉक्टरच्या कुठं लागतात? डॉक्टरने विचारलं म्हणजे बाई तू माझ्याकडे येते जवळजवळ वर्ष झालं, माझ मग मी अजून फेल गेलो नाही काय, आणि तुला कसं काय बहीण म्हणे, हा प्रयोग माझा कसं काय फेल गेला, वर्षापासून तुला मूलबाळ काय नाही. ती म्हणे बा मग मग डॉक्टर काय म्हणे, तू एक वर्षापासून माझ्याकडे येते, तो एकदाच तुला पतीला घेऊन आली.
लक्षात आलं का? ते काय म्हणजे डॉक्टर पती इथं नाही आहे. म्हणजे कुठं आहे? म्हणजे ते पुण्याला आहे. आणि तू म्हणजे मी इथं बाहेर राहणार काय म्हणजे लग्न झालं तसं पत्र पतीची माझी गाठाही नाही, भेटाही नाही, काय नाही. डॉक्टर म्हणजे चप्पल गेलं हा माझ्या तोंडामध्ये घेतलं, कसं काय म्हणजे मग तुला पुत्र?
बरोबर आहे.
मग जसं पत्तीचं सान्निध्य असल्याशिवाय पुढचा प्रपंच होतो का?
नाही.
नाही होत. तसं गुरुचं सान्निध्य असल्याशिवाय बोधपुत्र जन्माला येतच नाही.
हम्म.
तो बोधपुत्र जन्माला आला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
तू म्हणते ते बरोबर आहे, माझ्या लक्षात आलं तुला काय बोलायचं ते काय, मग ते असं होतं.
हा बरोबर. बरं मग ऐका, आता समजा आता बऱ्याच बऱ्याच शिष्यांचे गुरु हे देहरूपाने नसतात, देहरूपाने शिल्लकच नसतात, मग आत्मरूपानेच असतात, आत्मरूपाने फक्त असतात.
हम्म हा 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 हा
मग त्यांना कसं काय करायचं? त्यांनी ज्या शिष्यांचे गुरु देहरूपाने नाहीयेत, हा मग त्यांनी कसं करायचं?
कुणी नाही येत. हा हा बरोबर आहे.
त्यांनी कसं हा
आता समजा बा गुरु गेलेले म्हणजे निज रामाला हेच म्हणायचं तुला काय.
हा हा निजधाम हा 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 हम्म
आणि मग त्या शिष्याने काय करायचं?
हा
लक्षात आलं का?
हम्म
त्या शिष्याने एकच करायचं, गुरु आहे असं समजून बरं का चिंतन करीत राहायचं.
हम्म
आपण गुरुच्याच सान्निध्याला आहोत.
हम्म
आता वास्तविक माझा विचार जर केला, लक्षात आलं का, तर मजा हृदय सद्गुरू, हृदय हृदयामध्ये सद्गुरू नाही का?
हम्म
ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलं? मज हृदय सद्गुरू तेने तारला हा संसार गुरु, म्हणून मी शिष्याच्या धरू विवेकावर आहे.
सद्गुरू.
लक्षात आलं का? आता आपल्या हृदयामध्ये सद्गुरू आहे, मग सद्गुरू जर हृदयामध्ये आहे तर बाय सद्गुरूची काय गरज आहे? नाही, तसं नाही जमणार.
हम्म.
तुझ्या लक्षात आलं का? आपल्या हृदयातला सद्गुरू कसा आहे? निर्गुण आहे
निर्गुण हा
का सगुण आहे?
नाही, निर्गुण
निर्गुण आहे. मग तो निर्गुण जो सद्गुरू आहे त्याची भक्ती करता येईल का?
नाही.
नाही येत.
बरोबर नाही,
सेवा करता येईल का? नाही येत. मग काय करावं लागेल? तर जो निर्गुण सद्गुरू आहे तोच बाहेरचा जो सद्गुरू सगुण सद्गुरू आहे तोच असतो, त्यांना ते रूप घेतलेलं असतं सगुण.
तोच तो.
लक्षात आलं का?
हो.
आणि मग सगुणाची जर आपण जर सेवा केली तर ती त्या निर्गुणाला जाऊन पोहोचते कशी?
हम्म हम्म
तर याच्यामध्ये तुम्हाला हरिपाठामध्ये माऊली नाथबाबांना सांगितलेलं आहे.
हम्म
लक्षात आलं का? ना कळे ते कळे कळे ते ना कळे वळे ते ना वळे गुरु विणग. काय निर्गुण निर्गुणी पावला सगुणी भजता विकल्प द्यायचा जीवा जडे.
हम्म. हम्म.
काय बहुरूपी धरी संन्यासाचा वेस पाहुणी तयास धन देतील. लक्षात आलं का? बहु संन्यासाला नाही बहुरूपी आला सगुणी भजता तेथे पावलं. का सांगितलं हा दृष्टांत? नाथबाबांना हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे बरं का. कसं तुमच्या दारामध्ये संन्यासाचा वेश घेऊन बहुरूपी आला. बहुरूपी समजा तुला म्हणजे राहिलो तो तुमच्या दारात संन्यासाचा वेश घेऊन आला.
हा. हा. हम्म.
आता तुम्ही त्याला काय म्हणून धन दिलं? संन्यासी पाहून धन दिलं.
हा.
आपल्या दारात संन्यासी आला काय म्हणून संन्यासी पाहून त्याला धन दिलं.
हम्म.
पण तो संन्यासी आहे का? तो तो कोण आहे?
नाही.
राहिला ते बहुरूपी.
बहुरूपी.
मग ते धन कोणाला मिळालं?
बहुरूप.
बहुरूप्याला का संन्यासाला? बहुरूप्याला.
बहुरूप आहे. हा.
बहुरूप्याला मिळालं. दिलं कोणाला? कोणाला पाहून दिलं?
संन्यासी तो.
संन्यासाला पाहून दिलं. पण तो कोण आहे?
तो बहुरूपी.
तो बहुरूपी.
हम्म.
बहुरूपी असलं म्हणून ते धन कोणाला मिळालं? बहुरूप्याला मिळालं बरं का. तसा तो सगुण निर्गुण सद्गुरू आहे काय तोच हा बाह्य सद्गुरू असतो. आपण सद्गुरूला दिलं कोणाला? बाह्य सद्गुरूला दिलं बरं का.
हा.
पण ते मिळालं कोणाला? तो कोण असतो? तो कोण आहे? तसं राहिलं राहिलं रूप घेतलं संन्याचं, तसं त्याने रूप घेतलं सगुणाचं.
हा. हा. हा.
तो कोण आहे? सगुण सद्गुरू कोण आहे? निर्गुण आपल्या हृदयाचा सद्गुरू ते तो काय.
निर्गुण. तोच तो. हा.
मग आपण जी जी सेवा करतो ती त्याला जाऊन मिळत.
हा, बरोबर.
आपल्या हृदयातल्या सद्गुरू पोहोचते ती आणि तो मग संतुष्ट होतो.
हम्म, बरोबर. हा.
आता आलं का लक्षामध्ये?
हा, मग तो भाव असतो आपला एक भाव, त्यानुसार ती पोहोचते.
हा,
बरोबर.
म्हणून सगुण सद्गुरूची सेवा करायची, भक्ती करायची, ती त्याला मिळायची आपल्याच हृदयातल्या सद्गुरूला.
हा. हा, बरोबर. खरंय.
आता वाटलं लक्षात म्हणजे म्हणून तुम्हाला हरिपाठामध्ये लय व्यवस्थित सांगितलेलं आहे, पण समजतो कुठे लोकांना?
हा, बस.
हा आत्मरूप गणेश केली स्मरण.
हा हा.
लक्षात आलं का? मग आत्मरूप गणेशाला स्मरण करायचं, पण कसं म्हणून करणार तुम्ही?
हम्म.
तो तर निर्गुण आहे.
हा.
मग तो सगुण पुढं ते दिसतं का गणपती?
मूर्ती.
काय हा हा त्याला त्यालाच निर्गुण आहे असं समजून त्याला ज्याच्यामुळे आपण काय देतो ते त्या आत्मरूप गणेशाला मिळतं, म्हणजे आत्म्याला जाऊन मिळतं.
मूर्ती असते. हा. हम्म. बरोबर.
पण आपण काय करतो? आत्मा म्हणून त्याची सेवा करीत नाही ना.
नाही.
पार्वतीचा मुलगा आहे म्हणून सेवा करतो गणपती, मग ते पावन होत नाही.
हा, बरोबर.
आत्मा आत्मा आत्मरूप आहे हा.
हम्म.
असं समजून याच्यामध्ये आत्मा आहे, आपण त्या आत्म्याची सेवा करतो असं समजून सेवा केली की आत्म्याला जाऊन मिळते.
हा, बरोबर. खरंय.
असं म्हणत आपण ते करीत नाही.
खरंय. नाही.
याचा खुलासा ज्ञानेश्वरीवर दिलेला आहे भगवंताने अर्जुनाला. काय अर्जुना जेवढे जेवढे जे रूप आहे तेवढे मीच आहे ना.
हम्म. हम्म. हो.
महादेव मीच आहे, विष्णू मीच आहे, ब्रह्मदेव मीच आहे, काय देव देवता असतात त्याही मीच आहे. पण ज्या टायमाला भक्त भक्ती करतो तो माझी म्हणून भक्ती करीत नाही. तो काय म्हणतो, महादेवाची सेवा करतो मी, मी विष्णूची सेवा करतो, मी मारुतीची सेवा करतो असं म्हणतो.
हा. हो.
माझं एक पाहता मारुती नाही मी येतो, पण मी मी म्हणून सेवा करीत नाही तो.
हा.
जे काय तो म्हणजे भक्ताच्या देवाला देतात, अर्पण करतात, ते मलाच मिळतं.
हम्म.
काय पण त्याचं फळ तुम्हाला काय मिळत नाही? तुम्ही मला म्हणून दिलं नाही ना ते.
हा. हा, बरोबर. खरंय.
लक्षात आलं का? आपण मोठा गणपती कुठे ठेवलाय?
हम्म.
गणपती म्हणून ठेवला का आत्मरूप म्हणून ठेवलं? गणपती म्हणून.
गणपती. हा.
मग तो आपल्याला त्याचं फळ कसं काय मिळेल?
नाही नाही.
तुम्ही आत्मरूप म्हणून तिथे ठेवा.
हा.
काय तो आत्मरूपच गणेश गणेश आहे. पण तुम्ही तसं म्हणून ठेवलं का?
नाही.
तुम्ही गणपती म्हणून ठेवलं, मग ते फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून फळदायक होत नाही.
हो. बरोबर.
वास्तविक पाहता जेवढं पूजा अर्चा काय भक्ती तेवढी त्याच्याकडेच जाते, कोणाकडं? त्या आत्म्याकडेच जाते. पण आत्मा म्हणून करतो का आपण?
नाही.
मग त्याच्यामुळं आपल्याला त्याचं फळ फळ मिळत नाही.
हम्म.
असं आहे आत्मा म्हणून सगळं. काय आता जिथं तिथं आत्मा नाही का?
आत्मरूप व्हायचं. सगळीकडे.
आत्म्याशिवाय दुसरं काय आहे का?
नाही.
पण आपण म्हणतो का इथं आत्मा आहे म्हणून?
नाही म्हणत.
नाही. महादेव पाहिजे फोटो पाहिला का महादेव आहे.
महादेव म्हणतो. बरोबर.
काय हनुमानाचा फोटो पाहिला का हनुमान आहे.
हा. खरंय.
देवीचा फोटो पाहिला का ही देवी आहे कोल्हापूरची, तुळजापूरची, असं म्हणतो का नाही?
हा. हो हो.
पण ती देवी नाही, तो आत्मरूप आहे ते.
हम्म.
तिथं भगवान परमात्मा नाही का?
आहे की.
काय आता तुला माया म्हणून म्हणतो आम्ही, माया म्हणून पाहतो.
हा. हा.
माया का तू आत्मरूप आहे? आत्मरूप नाही का तू?
आहे की.
पण असं म्हणजे का
नाही
ही माया नाही, हा देव म्हणून म्हणतात का?
हा. नाही म्हणत.
मग तू देव नाही का?
आहे.
पण असं म्हणतात का देव माया माया नाही, ही मुलगी नाही, देव आहे असं म्हणतो का?
हा. नाही.
मग त्याच्यामुळं घोटाळा होतो, त्याच्यामुळं भक्तीमध्ये घोटाळा होतो.
हा. बरोबर बरोबर.
आणि हाच खुलासा ज्ञानेश्वरीमध्ये भगवंतांनी अर्जुनाला केलेला आहे.
हम्म.
वास्तविक मात्र सर्व ठिकाणी मीच आहे म्हणे, जे काय असेल नसेल ते सगळं मलाच मिळतंय, मलाच माझ्या बरोबर माझ्याकडे येत आहे ते, दुसरं कोण जात नाही म्हणे.
हम्म.
पण मला म्हणून न केल्यामुळं त्याचा फळ मिळत नाही.
हा.